मत काय? फक्त हाला हा म्हणा, नाहीला नाही म्हणा. परत ऐका वाक्य. मागील जन्माचे भोग भोगून संपवण्यासाठी आपल्याला जन्माला यावंच लागतं, यावर आपलं मत काय? यावं लागतं. प्रश्न मिटला बरं का, पुन्हा डोकं लावायचं नाही. जर यावं लागतं तर भोग संपल्यावर आता लागला करंट. मागील जन्माचे भोग भोगायला यावं लागतं आणि भोग संपल्यावर जावं लागतं. मग काहींचे लवकर संपतील, काहींचे मध्ये संपतील, काही माणसं औषध पिऊन गेली नाही, काहींच्या अंगावरून गाडी गेली, काही झालं नाही, काही पाणीच वापरती नाही तरी मरती नाही, आणि काही अख्खं गाव कटाळलंय. पडेल पठ्ठ्या 3 वर्ष झाली खाटावय. उलटा पाहुण्याने फोन केला, कसं काय म्हणजे आहे अजून त्या मानानं गणकळ काढली म्हाताऱ्याने. भोगल्याशिवाय कुठं म्हातारा जात असतो का तू? नाही. आता ऐका, आता लागला करंट तुम्हाला. मागील जन्माचे भोग भोगायला यावं लागतं आणि अरे भोग संपल्यावर जावं लागतं. मग एकाने कीर्तनाला शंका घेतली, मला विचारलं, महाराज जावं जर लागतं तर यावंच का लागतं? उत्तर आहे भोगावं लागतं. भोगायचं जायचं, भोगायचं जायचं. इथं कोणी भोगेल का? महाराज सृष्टीच्या मालकानं त्याच्या बापाला सोडलं नाही तर तुम्हाला कसा सोडील? तुम्हाला कसं सोडील? स्वतःचा बाप सोडला नाही. बसणारे माणसं डोकं खाजवा. 56वी पिढी होती राजा दशरथाची आणि 56व्या पिढीचा पोरगा होता राम. 56वी पिढी राम, 56वी म्हणजे दशरथ 55वी पिढी रामाची 55वी पिढी होती. आणि रावण सीता पळवायला आला तेव्हा रावणाची चौथी पिढी होती. चौथी, रावणाची चौथी पिढी होती. पुल ब्रह्मदेव, पुल काश्यप, पुलस्त्य आणि रावण ही चौथी पिढी होती. रावण सीता पळवायला आला. आतापर्यंतच्या एकाही ग्रंथात रावणाचं वय नाही, कारण त्या पठ्ठ्याच्या वयाचा अंदाजच कोणाला आला नाही. मी काढून देतो तुम्हाला 2 मिनिटात, पटलं तर बघा. रावणाला बायका होत्या 80,000 ठोक. मग वर्षाला एक बायको झाला. किती झाले? 80,000. बरं, त्यानं जन्मल्या जन्मल्या बायको केली का? पहिले 15 झाला. मग सीता पळवायला रावण आला तेव्हा रावणाचं वय होतं 95,000 वर्ष. तेव्हा सीता होती 18 वर्षाची. आणि मग सरकारनं हीच नियम वाचला आणि पुरीचं.